श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या चार राशीचे लोक कमी वयातच श्रीमंत बनतात. या चार राशीच्या लोकांना कमी वयातच मोठं यश मिळतं. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीचे लोक जन्मत खूप श्रीमंत असतात. हे लोक पैशाच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. या लोकांना संपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. यासोबतच या लोकांना त्यांच्या पूर्वजांकडून भरपूर संपत्तीही मिळते. अशा परिस्थितीत हे लोक अतिशय विलासी जीवन जगतात. त्यानंतर आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. शुक्र हा भौतिक सुखांचा कारक आहे. शुक्राच्या कृपेने या राशीच्या लोकांसाठी धनप्राप्तीच्या मार्गात कोणताही अडथळा येत नाही. तसेच असे लोक सहजासहजी हार मानत नाहीत. या राशीच्या लोकांमध्ये काहीतरी करण्याची जिद्द असते. त्यानंतर आहे सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीचे लोक लाखो लोकांमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतात. हे लोक आपल्या मेहनतीच्या जोरावर अधिक यश मिळवतात. इतरांसमोरही एक आदर्श ठेवतात. यासोबतच या राशीचे लोक खूप मेहनती असतात. असे लोक आपल्या मेहनतीच्या जोरावर कमी वेळात भरपूर पैसा गोळा करण्यात यशस्वी होतात. त्यानंतर आहे वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीचे लोक खूप मेहनती असतात. यासोबतच अशा लोकांची इच्छाशक्तीही चांगली असते. असे लोक नेहमी मोठा विचार करतात आणि त्यात ते यशस्वीही होतात. यासोबतच अशा लोकांच्या कुंडलीत राजयोग असतो, त्यामुळे ते कमी वेळात जास्त पैसे कमवण्यात यशस्वी होतात. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.